2024मध्ये यंदाचा श्रावण महिना खूप खास असणार आहे, कारण हा महिना भगवान शिवाच्या दिवशी म्हणजेच सोमवारपासून सुरू होत आहे. नमस्कार, सर्वात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी क्रांती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 2024मध्ये श्रावण महिना कधीपासून सुरू होत आहे आणि कधी संपत आहे, त्याचप्रमाणे या श्रावण महिन्यात 4 श्रावण सोमवार की 5 सोमवार असणार आहे याविषयीची संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्याचप्रमाणे कोणत्या सोमवारी कोणती शिवमूठ वाहावी, त्याचप्रमाणे श्रावण सोमवारचे थोडक्यात महत्त्व याविषयीची संपूर्ण माहिती आपण एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चला तर मग आजच्या या सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. 2024मध्ये श्रावण महिना हा 5 ऑगस्ट 2024पासून सुरू होत आहे आणि 3 सप्टेंबर 2024 रोजी संपेल. यंदा 5 श्रावणी सोमवार येत आहे आणि पहिला श्रावणी सोमवार हा पहिल्याच श्रावण महिन्याच्या दिवशी येत आहे. मराठी महिन्यातील प्रत्येक तिथीला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात काही ना काही सण उत्सव साजरे केले जातात. हिंदू धर्मात सगळ्यात महत्त्वाचा आणि पवित्र महिना हा श्रावण महिना मानला जातो. श्रावण महिन्यात महादेवाशिवाय देवी पार्वतीची देखील पूजा केली जाते. या काळात शंकराची मनोभावे पूजा केल्याने आपल्याला सकारात्मक फल प्राप्त होते. हा संपूर्ण महिना महादेवाला समर्पित आहे. दरवर्षी श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून श्रावण महिन्याला सुरुवात होते. यंदा 5 श्रावणी सोमवार येणार आहे. यंदा श्रावण महिन्यात शंकराची पूजा, उपासना आणि भक्ती करण्यासाठी 5 सोमवार मिळतील. पहिला श्रावणी सोमवार 5 ऑगस्ट 2024 या तारखेला आहे. दुसरा श्रावणी सोमवार 12 ऑगस्ट 2024 या दिवशी आहे. तिसरा श्रावणी सोमवार 19 ऑगस्ट 2024 या दिवशी आहे. चौथा श्रावणी सोमवार 26 ऑगस्ट 2024 या दिवशी आहे आणि पाचवा श्रावणी सोमवार 2 सप्टेंबर 2024 या दिवशी असणार आहे.
श्रावण महिन्याला सणांचा राजा म्हणून ओळखले जाते. या काळात प्रत्येक दिवशी कोणत्या न कोणत्या देवाला पूजले जाते. यावेळी शंकराची मनोभावे उपासना केल्याने आपल्याला सुख समृद्धी लाभते. ज्या लोकांच्या विवाहात अडचणी येतात त्यांनी श्रावण महिन्यात शिवाची उपासना आणि व्रत केल्याने लग्नातील अडथळे दूर होतात. श्रावण महिन्यात दान करण्याचे खूप महत्त्व जास्त सांगितले आहे. श्रावण महिन्यात घरोघरी पारायण आणि ग्रंथ वाचन केले जाते. पहिल्या सोमवारी तांदूळ शिवामूठ असणार आहे. दुसऱ्या सोमवारी शिवामूठ तीळ असणार आहे. तिसऱ्या श्रावण सोमवारी शिवामूठ ही मूग असणार आहे. चौथ्या श्रावण सोमवारी शिवमूठ ही जव असणार आहे आणि पाचव्या श्रावण सोमवारी सातू धान्याची आपल्याला शिवमूठ अर्पण करायची आहे. बघा, सातू धान्य हे प्रत्येकाला अवेलेबल होईल असं नाही. ज्याला अवेलेबल होईल त्यांनी सातू धान्याची मूठ वाहू शकतात आणि ज्यांना हे धान्य मिळणार नाही त्यांनी तांदळाची मूठ वाहिली तरी चालणार आहे. किंवा तुम्ही अगोदर 4 सोमवारी जे धान्य अर्पण केलं आहे त्यातील कोणतंही धान्य तुम्ही पाचव्या सोमवारी अर्पण केलं तरी चालणार आहे. बघा, काही कॅलेंडरमध्ये या दिवशी तांदळाची शिवामुठी सांगितलेली आहे, परंतु पाचव्या सोमवारी सातू हे धान्य अर्पण तुम्ही करायचं आहे. याचप्रमाणे बघा, पाचवा श्रावणी सोमवार हा 2 सप्टेंबरला आलेला आहे आणि या दिवशी पोळा हा सण आहे. तरी देखील आपल्याला या दिवशी हे सोमवारचं व्रत करून आपल्याला शिवमूठ ही अर्पण करायची आहे आणि आपल्याला पोळा हा सण देखील या दिवशी साजरा करायचा आहे. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी व्रत करून शिवमूठ वाहिली जाते. अभिषेक, पठण, होम हवन केलं जातं. श्रावण महिना सुरू झाला की अनेक सण उत्सवांना सुरुवात होते. या महिन्यात अनेक महत्त्वाचे व्रत केले जातात. मंगळागौरी, जिवतीचे व्रत, नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, श्रीकृष्ण जयंती यांसारखे सण या महिन्यात साजरे केले जातात. या व्हिडिओमध्ये आपण श्रावण सोमवार किती व शिवमूठ कोणती वाहावी याविषयीची माहिती बघितली आहे. त्याचप्रमाणे येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण श्रावण सोमवारी पूजा कशी करावी, त्याचप्रमाणे उपवास कसे करावेत, त्याचप्रमाणे शिवामूठ कोणत्या पद्धतीने वाहावी, कोणते मंत्र म्हणावेत याविषयीचे संपूर्ण माहितीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरच येतील. ते व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.